मॅनेजर, हे वाचलं का काय आले ते? कंपनीने आपला माल सगळा रिजेक्ट केलाय. अरे, तुमचं लक्ष असतं कुठं? 2 दिवस मी काय बाहेरगावी गेलो माझ्या कामानिमित्त, तुम्हाला समजायला नको? कंपनीचं रिजेक्शन लेटर आले. हे सगळं मटेरियल आपलं रिजेक्ट केलंय. हे असं का होतं? तुमचं लक्ष नाहीये का कंपनीमध्ये? पगार तर तुम्हाला वेळेवर मिळतो ना? आणि मी एक बघतो नेहमी, तुम्ही एक तर कंपनीमध्ये उशिरा येत आहे, परत ह्या महिन्यात तुमच्या चार पाच दांड्या झाल्यात. काय लावले काय तुम्ही हे? तुम्हाला काम नीट करायचं नाहीये का? माझ्याकडे बघून बोला, मी काय म्हणतोय कळते का तुम्हाला मी काय म्हणतोय ते? आणि वर्करवर लक्ष कोण ठेवणार? तुम्ही जर असे वागायला लागल्यानंतर ते वर्कर काय करता सांगा बरं? ते तुमचं अनुकरण करतायत, त्यांचं कामाकडे लक्ष नाहीये. मग हे असं होतं कसं? मॅनेजर, तुम्हाला माहिती आहे, आपली कंपनी टॉप नंबरला वन आहे. आपण कंपनीमध्ये कायम आपल्याला एक्सलंट सप्लायर म्हणून सर्टिफिकेट येतंय, कळतंय ना तुम्हाला? मग आपलं रेप्युटेशन खराब का होतंय? याचा अर्थ तुमचं लक्ष नाहीये कंपनीमध्ये. बघा मॅनेजर, मला चालणार नाही. ही पहिली आणि शेवटची वॉर्निंग आहे तुम्हाला. काम करायचं असेल तर नीट करा, नाही तर तुमचा राजीनामा द्या. मला असले कामगार नकोय. तुम्हाला जर असं वाटत असेल ना की ही कंपनी माझ्यामुळे चालली आहे, तर ते डोक्याचा तो भ्रम काढून टाका. खूप मेहनतीने, कष्टाने मी ही कंपनी उभी केलेली आहे, समजतं का तुम्हाला? Now get out.